नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत शुक्राचार्य देवस्थान या ठिकाणी. हे आहे एक ना खानापूर नागल या रो हायवेवरती पळशी गावाच्या थोडंसं पुढं. तर आपल्याला यासाठी जावं लागतं पळशी या गावातून पण एक रस्ता आहे आणि मी जरा पुढच्या बाजून गेलो होतो, त्यामुळे तिकडून फिरून जावं लागतं. मी मला तो रस्ता माहिती असल्यामुळे त्या रोडनं मी गेलो. पुढे गेल्यानंतर आपल्याला पुढे एक फाटा लागतो. तो फाटा पुढं खाली गावात जातो एक, आणि एक आहे तो लेफ्ट साईडला देवाकडे जातो. खाली गेला तो गोमेवाडीत जातो. लेफ्ट साईडला वळल्यानंतर थोडंसं अंतर कापल्यानंतर आपल्याला पुढं हे पार्किंग असं असं पार्किंग पाहायला मिळतं. या ठिकाणी बऱ्याच गाड्या लावलेल्या होत्या. मी तर खरं तर मी गेलो तसं शांतपणे एकटंच असं प्र जायचं म्हणून मी गेलो होतो. मात्र तिथं त्या दिवशी यात्रा असल्यानं मला गेल्यानंतर समजलं भरपूर गर्दी होती, भरपूर लोकं त्या ठिकाणी आलेली होती. यात्रेचे स्टॉल पण भरपूर लागले होते. बांध्यामध्ये यात्रा आदल्या दिवशी असेल किंवा त्या दिवशी पण असू ते काय सांगता येत नाही. आणि अशा पद्धतीने इथं खाली असं जाण्यासाठी मस्तपैकी पायऱ्या आहेत. हे या ठिकाणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या भागातील महाबळेश्वर या ठिकाणी जी समुद्रापासून जी उंची आहे ती उंची आणि आपल्या ह्या भागाची उंची हे जवळजवळ समान आहे. त्यामुळं उन्हाळ्यातसुद्धा या ठिकाणी थंड अशी हवा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी वातावरण थंड असतं. निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे यावेळी या ठिकाणी प्रेक्ष पर्यटक वगैरे सारखे येत असतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अशा बसायला वगैरे अशा ठिकाणी भरपूर जागा आहेत आणि याचा गैरवापर पण बऱ्याच ठिकाणी पूर्वी होत होता, पण आता तसं नाही काय. आता त्या ठिकाणी बरीच सिक्युरिटी आहे. तर इथं अशी नवीन लग्न झाली जोडपी वगैरे मस्तपैकी आलेली आणि आणि यांचा कॅमेरा बघितला, त्यांचा फोटोशूट त्यांनी बंद करून ते तिथून निघाले. असं काय नव्हतं, मी त्यांचं शूटिंग करत नव्हतो, पण काय माहीत त्यांना काय वाटलं. आणि नंतर मी असं खाली आलो. खाली आल्यानंतर आमची मुलगी अशी पुढं पुढं पळत होती. या ठिकाणी नारळाचा स्टॉल होता, त्या ठिकाणी मी नारळ घेतला. मला वाटतं पुढं काही नसेल, पण पुढं भरपूर स्टॉल होते अजून, भेळ वगैरे असे भरपूर गाड्या होते. खाली आल्यानंतर खाली मिठाईचे पेढ्यांचे वगैरे स्टॉल होते. इथं खाली आल्यानंतर या ठिकाणी आपलं श भगवान शुक्राचार्य स्वामी यांचं मंदिर चालू होतं. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सुरुवातीला तिथं आपल्याला उजव्या बाजूला गायमुख पाहायला मिळतं. गायमुखच्या पुढं थोडंसं पुढं गेल्यानंतर मग खाली शिवमंदिर आहे आणि तिथं शुक्राचार्य स्वामी एका गुहेमध्ये त्यांचं मंदिर आहे, त्यांचं समाधीस्थळ आहे. तर या ठिकाणी आपल्याला गायमुख पाहायला मिळतं. गायमुखामध्ये शक्यतो करून डोंगरातून पाजून आलेलं पाणी असतं, त्यामुळे ते थंड पाणी असते. अशा ठिकाणी बरीचशी लोकं आपले हातपाय वगैरे धुत श्रद्धेनं हातपाय धुत असतात त्या ठिकाणी. तर इथून पुढं आल्यानंतर इथं नरसिंह स्वामींचं आपल्याला एक मूर्ती दिसते, झाडाच्या खाली अशी ब आहे ती बसवलेली आहे. इथं उजव्या बाजूला मोठं असं प्रशस्त दगडी बांधकाम केलेलं मुख्य महादेवाचं मंदिर आहे. तर इथं आपण आता आतमध्ये मी इथं जाऊयात. या ठिकाणी होम वगैरे केलेलं आहे. खूप असं मस्त कोरीव काम वगैरे केलेलं आहे या ठिकाणी. इथं सुरुवातीला जिथे क्ष महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. शेजारी गणपतीचं छोटीशी मूर्ती आहे. इथं आपण बघितलं तर आपल्याला इथं महादेवाची मोठी पिंड पाहायला मिळते. या ठिकाणी या ठिकाणी दर्शन वगैरे घेऊन आम्ही पुढच्या बाजूला म्हणजे शुक्राचार्य स्वामी ज्या गुहेत आतमध्ये शुक्राचार्य स्वामी आहेत तिथं आत्ता आम्ही जाणार आहोत. या ठिकाणी आतमध्ये वरच्या बाजूला शुक्राचार्य स्वामी जाऊन बसलेले आहेत. तर इथं वरती आपल्याला स स्वामींचं दर्शन मिळतं. खरं तर स्वामींच्या पार्श्वभागाची इथं पूजा केली जाते. या ठिकाणी खाली होम वगैरे केलेलं दिसत आहे आपल्याला. इथं वरच्या बाजूला पटीमध्ये ज्या ठिकाणी जागा आहे तिथं वरती त्याचं दर्शन होतं. खरं तर आताही कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आणि ज्यावेळी पूर्वी मी गेलो त्यावेळी मी तिथं ते पाहिलं होतं. आता ते तसं व्यवस्थित दिसत नाही, कारण झिरपलेल्या पाण्यामुळे त्या ठिकाणी क्षार जमा होऊन वेगळेच आकार काही तयार झाले आहे. जसं बाहेर आल्यानंतर आपण पाहायला इथं आपल्याला नंदी वगैरे पाहायला मिळतो. तर <clears throat> शुक्राचार्य स्वामी यांच्या बाबतीत थोडीशी माहिती अशी मिळाली की ते त्यांना देवलोकामध्ये त्यांना जे हवं अस असलेलं असं मानाचं स्थान न मिळाल्यामुळे ते पाताळ लोकामध्ये ते निघून आले होते आणि पाताळ लोकामध्ये त्यांनी महादेवाची भक्ती केल्यानंतर त्यांना त्यांनी मृत संजीवनी नावाची विद्या प्राप्त केली होती आणि ते इथं पाताळ लोकामध्ये त्यांनी असुर द दैत्य यांची त्यांनी ते आचार्य झाले होते. त्यांचे त्यांनी त्यांचे स्वामी असं त्यांना मानलं जातं. खरं तर त्यांनी देव आणि दैत्य यांच्या युद्धामध्ये दैत्यांच्या बाजूने त्यांनी काम केलं होतं आणि मृत झालेल्या प्रत्येक सैनिकांना त्यांनी संजीवनी विद्येच्या <clears throat> मृत संजीवनी विद्येच्या आधारे त्यांनी जिवंत केलेलं होतं. अशी त्यांची आख्यायिका आहे. प्रकारे आपल्या तालुक्यामधील हे एक पौराणिक असं मंदिर, त्याचबरोबर थंड हवेचं ठिकाण आणि निसर्गरम्य ठिकाण असे चारी चारी बाजूने समृद्ध असे एक ठिकाण आहे. आपल्याला इथं ठिक जायला हे खूप जवळ पण आहे आणि जायला स स सोयीस्कर अशी मस्त अशी जागा आहे. तुम्हालाही अशा जवळच्या जवळ मस्तपैकी जागेला जाऊन यायचं असेल तर या ठिकाणी एक दिवसाची ट्रिप आपण काढू शकतो. या ठिकाणी आपल्याला बऱ्या बऱ्यापैकी धार्मिक असं वातावरण पण आहे, पर्यटन स्थळ पण आहे आणि पौराणिक अशा गोष्टींचा भरपूर असा आधार आहे. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी गेल्यानंतर आपलं मन शांत होण्यासाठी सुद्धा खूप छान मदत होते. या ठिकाणी परत वरती आपल्याला तसं यावं लागतं. चढताना मात्र थोडासा दम लागतो, धाप लागते. वरती येऊनच आपण इथं बसू शकतो. या ठिकाणी आपल्याला पूर्ण पठाराचं दर्शन मिळतं. इथून खाली समोरच्या बाजूला पूर्णपणे आटपाडी तालुका दिसतो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या तुमच्या आसपासच्या जवळच्या पर्यटन स्थळांचे व्हिडिओ आणि त्याची माहिती घेण्यासाठी तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओबद्दल काही तुमचे जे मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओमध्ये जे चेहरे दिसलेले आहेत ना, त्यांनीसुद्धा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर नक्कीच या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.